मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी बापाने डीजे लावला. शेजारी राहणाऱ्या व्यक्तीला डीजेचा त्रास होत होता. त्यामुळे ज्या व्यक्तीनं डीजे लावला होता त्या व्यक्तीकडे तो जातो आणि असं काही करतो ज्यामुळे संपूर्ण परिसराला धक्का बसतो. चला तर काय आहे प्रकरण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. घटना उत्तर प्रदेशमधील मेरठमधली आहे. एका व्यक्तीच्या मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी हत्या करण्यात आली. अब्दुल वयवर्ष पंचेचाळीस मृत व्यक्तीचं नाव आहे. तो एक फेरीवाला असून तो त्याचा व्यवसायातून आपल्या कुटुंबाचा पालनपोषण करायचा. डीजेवर गाणी वाजत असताना अब्दुलच्या शेजारी राहणारा अयूब वयवर्ष चाळीस मित्रासोबत पार्टी करत होता. त्यावेळी अयूबने अब्दुलच्या घरी जाऊन त्याला आवाज कमी करण्यास सांगितले. मात्र यामुळे अब्दुल आणि अयूबमध्ये वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. अयूब आणि त्याचे मित्र काठ्या आणि रॉड घेऊन अब्दुलला मारायला आले आणि तुफान हाणामारी झाली. या हाणामारीत अयूबनं अब्दुलच्या डोक्यावर रॉडने हल्ला केला. त्यामुळे अब्दुलचे डोके फुटले आणि तो गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या हाणामारीनंतर सर्व आरोपी एका घरात घुसले. मात्र अब्दुलच्या मृत्यूची माहिती मिळताच सर्वजण पळून गेले. सर्व आरोपी पळून जात असताना अयूबचा एक मित्र जमावाच्या हाती लागला. त्याला जमावाने बेदम मारहाण केली. मात्र पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत त्याची सुटका करण्यात आली. त्याला ताब्यात घेतलं. मात्र मुख्य आरोपी अयूब आणि इतर आरोपी पसार झाले. आता याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. या घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार पोलिसांना दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. मात्र मुख्य आरोपी अयूब आणि इतर पाच जण फरार आहेत. शुक्रवारी रात्री पंधरा ऑगस्ट रोजी मृत व्यक्तीच्या मुलीचा चौदावा वाढदिवस होता. या खास दिनी अब्दुलने घरी पार्टी आयोजित केली होती. त्याने भाड्याने डीजे लावला होता. रात्री अकरा वाजता अब्दुल डीजेवर वाढदिवसाची गाणी वाजवत होता. त्यामुळे राडा झाला. सर्व आरोपींवर कठोर शिक्षेची मागणी केली जात आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे स्थानिक लोकांना चांगलाच धक्का बसला आहे. एखाद्या किरकोळ वाद कोणत्या क्षणाला घेऊन जाऊ शकतो याचं हे उदाहरण आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर होऊ द्या चर्चा चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.